काय कळे उपजला अंतराय म्हणून काय त्वरा झाली, राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून मालिकेची, बाबाजी आपली सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. आणि अशा प्रकारची ओळख कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनी केली. त्यांना हेरलं आर्य चाणक्य, आर्य चाणक्याने जसं चंद्रगुप्ताला हेरून त्या गादीवर बसवलं आणि अखंड भारताचं त्याचं स्वप्न पूर्ण केलं, त्याचप्रमाणे कर्मवीर शंकरराव काळे साहेबांनी त्यांच्यातले ते गुण हेरले आणि नूर सरांसारखा एक हिरा आपल्या गौतम पब्लिक स्कूलला दिला आणि आपल्या गौतम पब्लिक स्कूलचं नाव लौकिक केलं. देशात नव्हे, सगळं महाराष्ट्रात नव्हे तर देशात जिकडे तिकडे आपलं नाव मिळवलं. आणि अशा प्रकारचं जाणता धन्य माता पिता तयाची आकोळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. आपल्या हिताला जाणणारा, आपल्या हिताला जाणणारा म्हणजे कोण? जो आईवडिलांची सेवा करतो, आपलं हित ज्याच्यामध्ये आहे असं जो जाणतो त्याचे माता पिता अगदी धन्य आहे. आणि असं पुत्र किंवा मग आता शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, एक आता उदाहरण दिले. आणि त्याच्या पुढे मी अजून सांगेल, एका ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांनी वर्णन केलेले पवित्र ते कुळ पावन तो देश जेथे हरीश दास जन्म घेते, की खरोखरच ते कुळ पवित्र आहे, ते गाव पवित्र आहे आणि तो देश सुद्धा पवित्र आहे. अशा जाफराबाद सारख्या गावात जन्मलेल्या या छोट्याशा मुलाने अतिशय गोरगरीबी कुटुंबात उत्पन्न निर्माण झालेल्या आणि या सरांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम गौतम पब्लिक स्कूलचं नाव ते महाराष्ट्रात नव्हे तर देशात पोहोचवलेलं आहे. आणि कालचा एक तुम्हाला जोक सांगतो.
की प्रतिबद्धता वाकई प्रेरणादायी है, वाकई प्रेरणादायी है। हम आपके नेतृत्व और आपके द्वारा किए गए सभी अद्भुत कार्यों
के काय केले, परब्रह्म उभे केले. तैसा होई सावध हृदयी धरी नारायण. तुका म्हणे माय बापे अवघी देवाची सर्व रूपे. मागील काही प्रसंगी सरांनी
सगळ्यात महत्त्वाचं आपल्या या संस्थेच्या लाडक्या सचिव आदरणीय सौ चैतालीताई काळे यांचा त्यांच्या कार्यकर्तृत्व असणारा विश्वास, या सगळ्या गोष्टी जेव्हा मिळून येतात, जेव्हा ते एकसंघ बांधल्या पोहोचते आणि म्हणून या सगळ्या गोष्टी होत असताना त्यांच्या प्रत्येक आदेशाला तुम्ही दिलेलं सकारात्मक उत्तर तुमच्या कार्यकर्तृत्वातून किंबहुना आज आदरणीय प्राचार्य सर ते त्यांची नोंद होईल. त्याच पद्धतीने सर सुद्धा मान्य करतील की त्यांच्या हाताखाली काम करणारा अगदी स्वीपर पासून सुपरवायझर पर्यंत सर्वच्या सर्व कामगार त्यांनी दिलेले आदेश पाळतात, त्यांनी ज्या ज्या सूचना केल्या, जे मार्गदर्शन केलं ते पाळतात. आणि म्हणून सरांना खऱ्या अर्थानं आपण जी साथ देतो आहोत ती साथ अधिक मोलाची या ठिकाणी वाटते. आणि म्हणून आदरणीय प्राचार्य सरांसाठी आपण सगळ्यांनी अगोदर जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी तुमच्या स्वतःसाठी सुद्धा टाळ्या वाजवायच्या, कारण
हमारा चावल का पानी तो भगवान पे फेंका, नारियल का पानी तो भगवान पे फेंका, नावारकी का पानी तो भगवान पे फेंका, ऐसा बर्थडे तो पहले बार देखा. Thank you sir.
चाहता है लेकिन जुबां से लफ्ज नहीं आ रहे, लेकिन जुबां से लफ्ज नहीं आ रहे हैं. सर आप बहुत नर्म दिल हो, सर आप बहुत नर्म दिल हो, आप मेरे खुदा के प्यारे बंदे हो. मैं तो उस खुदा का शुक्र अदा करता हूँ, मैं तो उस खुदा का शुक्र अदा करता हूँ जिसने आप जैसी हस्ती को पैदा किया और हम जैसे मासूम बच्चों की जिंदगी जीने का रास्ता सिखाने के लिए हमारे साथ भेजा. मैं उस माँ को सलाम करता हूँ जिसने आपको जन्म दिया. मैं उस धरती को सलाम करता हूँ जिसने आपको पाल पोस के बड़ा किया. मैं उस धरती को सलाम करता हूँ जिसने आपका कर्म पहचान कर आपको कर्मयोगी बनाया. मैं अल्लाह से दुआ करता हूँ, अल्लाह ताला आपको हमेशा तंदुरुस्त और सलामत रखे. अल्लाह आपको और आपके पूरे परिवार को हमेशा खुश रखे और हम जैसे बच्चों को आपसे अभी बहुत कुछ सीखना है. आपका साथ हमारे लिए हमेशा बना रहे. सर आपको जन्मदिन की फिर से एक बार बहुत सारी शुभकामनाएं.
त्याच्यामुळं आज माझा वाढदिवस इतका चांगल्या पद्धतीनं साजरा झाला असं मी समजतो. तर सर्वप्रथम मी आदरणीय शंकररावजी काळे साहेबांना या निमित्तानं त्यांना अभिवादन करतो. आणि मित्रांनो, आज वाढदिवस नेहमी माझे चांगल्या पद्धतीने साजरे होत आले. अशोक पब्लिक स्कूलमध्ये झाले. 1985मध्ये इथे येण्याच्या 3 महिने अगोदर मार्चमध्ये मी इथे आलो होतो. 27 जानेवारीला माझा वाढदिवस झाला होता आणि त्या वाढदिवसामध्ये आमच्या शाळेची एक स्वीपर ती एका डोळ्याने एक डोळा पण नव्हता त्यांना असतो. हे काळे साहेबांची शिकवण आहे की आपल्याला काही करायचं आता ते असं करा का आपला आदर्श लोकांपुढे राहायला पाहिजे, नाही तर करण्यात काही मजा नाही. तर आज तुम्ही भरपूर सगळेजण चांगले बोलले, शायरी चांगली केली, चांगले विचार मांडले, तर तुमच्या निश्चित I will take this in the मी तुमच्या हे ब्लेसिंगच्या स्वरूपात घेतो आणि माझं तुमच्याबरोबरचं राहिलेलं आयुष्य बऱ्याच काळ तुमच्यावर जावं असे परमेश्वर चरणी अल्लाह ताला त्यांनी प्रार्थना करतो. आता सांगायचं म्हणलं तर एका दिवसात नाचणाऱ्या दुधात दूध एका.
Thank you, thank you, girls. Thank you so much. Thank you.
चला, इकडून या. चार चार.
नाही नाही, बरोबर.
सिद्धी बरं.
Happy birthday sir.
होय. खापरे खापरे. बास ना, एवढ्या वाजवता का? 46 पर्यंत बास होत.
एवढ्या टाळ्या वाजायला एवढं विचार लागला. अजून 10 वाजायला अजून वेळ. चलो, गुड नाईट, thank you.